कल्याणमध्ये शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडचे आंदोलन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट इथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडने आंदोलन केले आपटे यांच्या कल्याण बाजारपेठ येथील बंद घराच्या दारावर आंदोलकांनी जयदीप आपटे शिवद्रोही असा फोटो चिटकावला आहे तसेच दारासमोर कोंबडीचे अंडी फोडून निषेध व्यक्त केला

हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा देश की ब्रिगेड अम्बा की ब्रिगेड देश की ब्रिगेड अम्बा की ब्रिगेड हां चल चल आम्ही आज कल्याण येथे शिवरोहीण जयदी बापटेचा निषेध केलेला आहे त्या जयदी बापटेने राजकोट किल्ल्यावर मालवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते भ्रष्टा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत त्याचे संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही त्याचा चौरंगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही हे अवलाती आधीपासूनच शिवरायांचा शिवरायांचा पश्चात अपमान करत आलेला कुठे जर ह्या याला पोचणारे ह्या पांडकुळाला पोचणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस घोरपडे अजित पवार ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रो ह्याला पोचलेला आहे याचा संभाजी ब्रिगेड तर्फे आम्ही ह्या सर्वाचा जाहीर निषेध करतो मुर्दाबाद मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दा मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस